आहे, सोशल मीडिया आहे, ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप या फेसबुक याच्यावर मराठीचं एक वेगळंच रूप बघायला मिळत आहे. आता लोक नव्याने आपली भाषा पुढे आणत आहे. ब्लॉगिंग असेल, बातमी लेखन असेल, खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारातून आपली मराठी भाषा पुन्हा एकदा नव्याने समोर येते. आजकाल कितीतरी चांगले पत्रकार आहेत, त्यांची भाषा ऐकताना खरं तर खूप आनंद होतो. त्यांचा सोशल मीडियावर आपण बघतो कितीतरी कंटेंट तयार होतात. प्रत्येक कंटेंट आजकाल असे लोक ही कंटेंट कोणत्याही बाबतीत ट्रेंड नाहीत, पण त्यांचे जे वेगवेगळे रील येतात, त्यांची भाषा, त्यांचा तो खरेपणा इतका मनाला भावतो. आजकाल कितीही रील स्टार एवढे मोठे झालेले आहेत, कारण की त्यांची ती भाषा आणि त्या भाषेतली ताकद आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे भाषा तुमची कोणतीही भाषा असू द्या, त्या भाषेला घेऊन आपण ज्यावेळेस जगासमोर येतो आणि आपले विचार, आपले जे काय आहे ते मांडतो, त्यावेळेस खरं तर ती भाषा आपल्याला जगापर्यंत घेऊन जाते, प्रत्येक माणसाच्या मनावर तर घेऊन जाते, कनेक्ट करते. ही भाषा तुमचं त्यावेळेस साधन होते. म्हणून आपला आजचा विषय एवढाच आहे की आपल्या भाषेतून आपलं व्यक्तिमत्व लोकांपर्यंत येतो. ज्यावेळेस तुम्ही बोलता त्यावेळेस तुम्ही जगापुढे येत राहता. म्हणून बोललं पाहिजे, आपल्या भाषेद्वारे लोकांपर्यंत आलं पाहिजे. न बोलणाऱ्या माणसाला कदाचित एवढे कनेक्ट राहता येत नाही. म्हणून एक तर लिखाण, वाचन, लेखन अशा भाषेच्या वेगवेगळ्या पैलूतून ज्यावेळेस तुम्ही जाताल त्यावेळेस तुम्ही जगापर्यंत पोहोचला. याचंच उदाहरण पाहायला गेलं, तुकारामांचे अभंग आहेत, हे लोकांच्या अजूनही मुखात आहे. ही भाषा, ती भाषण आजही लोकांचे तोंडपाठ आहेत. एखाद्या मोठ्या नेत्याचं किती प्रभावी आहे या सगळ्या उदाहरणातून आपल्याला दिसत होतो. आता वेळ अशी आलेली आहे की या भाषेला आपण पुढे नेलं पाहिजे. आपण आपली भाषा बोलली पाहिजे आणि आपली भाषेतून व्यक्त व्हायला सुरुवात केली पाहिजे. आज हे मराठी भाषेचा आग्रह धरण्याचं कारण हेच आहे की आपण आपल्या भाषेतून व्यक्त होऊन प्रत्येक प्रसार माध्यम असतील, नवमाध्यम असतील, याच्यातून म्हणजे सोशल मीडिया असतील, ब्लॉगिंग असेल, युट्यूब असेल, ट्विटर असेल, याच्या मार्फत आपली भाषा बोलून सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर आपल्या भाषेचं अस्तित्व आहे तसं राहणार आहे. जर तुम्ही आपल्या भाषेवर, मराठी भाषेवर प्रेम करत असतात तर प्रत्येकाने या मोहिमेत, या एक छोट्याशा मिशनमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या भाषेद्वारे व्यक्त व्हा. आपण ज्या भाषेतून विचार करतो, आपल्या स्वप्न ज्या भाषेत पडतात त्या भाषेबद्दल सगळ्यांना माहिती झाली पाहिजे. आपली मराठी इतकी दूरपर्यंत पोहोचली पाहिजे की सर्वांना मराठीची आवड निर्माण झाली पाहिजे. आणि खरं तरच आपल्या या मराठी भाषेचा ऐतिहासिक जो आपल्याला वारसा भेटलेला आहे त्याचं कुठेतरी चीज झालंय असं वाटेल. म्हणून सांगतो, मराठी भाषा शिका, मराठी भाषेचे वेगवेगळे पैलू लोकांपर्यंत आणा आणि मराठी भाषेला